पालकांनी आपण आवर्जून दिलं पाहिजे. आता या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व मंडळीच्या माध्यमातून आपले सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, जेवढं का आपल्याला शाळेला भौतिक सुविधा असतील किंवा विद्यार्थ्यांना शालेय वस्तू किंवा त्यांना ज्या आर्थिक मदतीचा जर हात लागत असेल तर नेहमी आमच्या सरांना आम्ही सांगत असतो की त्यांना पेन, वही, एखादा विद्यार्थी गरीब असेल, गरीब कुटुंब असेल, तो त्याचे आई वडील त्याला पुरवू शकत नसतील, तसं विद्यार्थी असतील तेही आपल्या आपल्या सरपंच साहेबांना किंवा आपल्या ग्रामपंचायतीकडे तुम्ही कळवा. त्यांचा त्यांना आपण जे काय शालेय उपयोगी वस्तू देता येतील ते आपण नक्कीच प्रयत्न करू. या ठिकाणी आपल्याला आता आपण बघतो ते शाळेची डिझाईन चांगल्या प्रकारे सरांनी केलेली आहे स्वतः. म्हणजे इथं आपण बघितलं तर सावित्रीबाई फुले किंवा असे वेगवेगळ्या गडांची माहिती, म्हणजे याच्यातून विद्यार्थी आपलं शिकत असतात. म्हणजे मुळातच सांगायचं काय तर या शिक्षक या ठिकाणी जे आहेत त्यांना चांगल्या प्रकारे आवड आहे आणि आपले विद्यार्थी घडवण्याचा प्रयत्न करतात चांगल्या प्रकारे ते.